हॅलो हा अभिजित पाटील आहेत का धाराशिव कारखान्याचे मी शेतकरी बोल। बोल। बोलतोय खडगी वाटून माझं नाव आहे यांना साहेब ते बबनदादा शिंदेच्या कारखान्याचे लोक आले ते आणि आबाबद्दल विरोधीत बोला तुम्ही म्हणून असं बैठक होते लोकाला आमच्या गावामध्ये तर चार पाच लोकांच्या त्यांनी मुलाखती घेतल्या मी म्हणलं ह्यांचा उसळ गेला नाही काय नाही कशाच्या मुलाखती घेतात मग नाही नाही म्हणले दुसऱ्या काही लोकांनी त्या सावंतचं नाव घेतलं काही ह्याच्या मारोड्याच्या कारखान्याचं नाव घेतलं ते म्हणले नाही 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 अभिजीत नाही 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 बद्दलच बोलायचं ऊसच गेला तर काय बोलतात म्हणलं त्या बाबतीत त्यांना तुमच्याबद्दल असं रॉंग बोला म्हणायचे काही ज्या लोकांचा ऊस गेला नाही काही गावातले तर चार पाच मुलं का घेतल्या त्यांनी पण मी म्हणलं अभि आणि रोळ गोव चा होतो आम्ही मे अभिजित पाटील देवासारखे माणस आहेत काटा किलिअर आहे उसाचं बिल टायमाला देते एक दोन तीन दिवस आठ दिवस महागापुढं होऊ शकतो म्हणलं बिलाचं मग ते उठून पळाली तिथून आणि एका माणसाला गाठायचं ना आपल्या रानात दोन किलोमीटर न्यायचं आणि त्याची मुलाखत घ्यायची असं असं बोला म्हण आमच्यातला एक शेतकरी म्हणला सावंतने बिल दिलं नाही मारोडीने बिल दिलं नाही त्यांचं नाव घेऊ नका म्हणल्या वीज पाटलाचं नाव घ्या असं म्हणायची ती आणि माडा कारखान कारखान्याची लोक होते ते बोबननाथ शिंदेच्या कारखान्याची असं खाली आपल्याकडे गजान तुम्ही चालितात ना तिकडे सुद्धा काय त्यांनी मुलाखत घेतली नाही इलेक्शन लागले इलेक्शन लागले बाबा आम्ही पाठी मागतो आठ आठ दिवस येऊन तिकडे प्रचार करतो निवडून बी आण तसं काही अडचण नाही पण तुमच्या पाठी मागाय धन्यवाद काय साडेतीन हजार भाव दिल्यामुळे काय झालंय हा हा तत्काल व्हायला लागेल लागली ती तुम्ही काहीतरी खोटं करून बदनाम करायचं बदनाम करायचं आवं त्यांचं आमच्या लक्षात आलं ना दुसऱ्या कारखान्याचं नाव घेतलं की म्हणलं चोराखाळीचा भाव विचारा ह्याचा विचारा ते म्हणले नाही नाही ते ह्याचं नाही विचारायचं बाकीच्या ना ना कारखान्याचं नावच घेऊ नका म्हणायचे फक्त त्यांच्याच कारखान्याचं नाव अभिजित पाटलाचं नाव घ्या म्हणायची म्हणलं बिल व्यवस्थित येते काटाव क्लिअर आहे म्हणलं त्या माणसाचा आणि सगळं ओके असून तुम्ही रोंका म्हणून बोलला होता नाही नाही म्हणले तुम्ही तुम्ही बोलू नाका म्हणले सर तुम्ही बोलूच नका हा खूप टाकायला लागली नाही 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 बा होय आणि विठ्ठल जे आहे ना आपल्या पाठीशी आहे ना ना यांना बघून घेतो आपल्याला काय चालतंय चालतंय हो धन्यवाद धन्यवाद ओके, ओके ओके मी प्रचार या माझ्या येतो आभा शंभर टक्के येतो आठ दिवस स्वतःची गाडी घेऊन येतो मी ओके ओके धन्यवाद दन् ओके थँक्स आबा हो